नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या ह्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. तर अमावस्येच्या नियमांबद्दल, अमावस्येला कोणते उपाय करावे त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघूयात. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून स्वच्छ घ्यावे. सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून घ्यावेत. नारळ 7 वेळा त्या वस्तूवरून उतरवून, घरावरून उतरवून त्याचा उतारा करून नारळ हे कचराकुंडीत टाकून द्यावे. दुसरा उपाय, सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला लावून घ्यावे. गायत्री मंत्र किंवा मृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम राहते. पंचगव्य अंगाला लावल्यावर साबण लावू नयेत. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी किंवा पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गला सूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती इतर सर्व बाधेपासून संरक्षण होत असते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांना हार, नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान करत राहावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन उतारा करावा आणि कोरड्या शेंदुराने त्रिशूळ त्या नारळावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून त्या नारळाचा उतारा करावा. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र, पंचगव्य टाकून ते ऑफिस, घर साफ करून घ्यावे. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. अमावस्येच्या दिवशी आपले घर, वाहन स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतारा हा 7 वेळा करावा. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हणून उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करून इतरांशी बोलावे. तसेच पांढऱ्या मोहऱ्यांवर वल्गला सूक्त 11 वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केसारी बांधावी. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना आसोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधावा. अमावस्येला आसोला नारळ, कोहळा किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र एक माळ 11 वेळा, कालभैरवाष्टक 11 वेळा, वल्गासूक्त 11 वेळा गोरक्ष चिंच असोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचराकुंडीत सोडून द्यावे. आसोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधी कधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळत असते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे. त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा असोला नारळ आणून ते सेवा करून सूर्यास्त झाल्यानंतर हा उपाय करावा. अमावस्येला हिरण्य दान करावे. अमावस्येच्या दिवशी 12 ते 12:30 वाजेच्या दरम्यान जानवे जोड, 1.25 पावशेर पेढे आणि 11 रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास दान देणे. प्रसादास म्हणून पेढा परत केल्यास खाऊ नये. अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी हिरण्य दान करावे. घरामध्ये शांतता राहण्याच्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळी संध्याकाळी त्यावर एक नंतर एक एक असे 7 कापूर जाळावेत. कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्राचा जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावे. रोज ही सेवा अमावस्या येईपर्यंत करावी, ते नारळ बदलून घ्यावे. अमावस्येला दुसरे ठेवावे. पौर्णिमा येईपर्यंत सेवा करावी, ते नारळ बदलून घ्यावे. असे जुन्या नारळाचा प्रसाद म्हणून घरात खावा. नारळ खराब निघाल्यास ते विसर्जन करावे. शक्यतो अमावस्येच्या दिवशीच परान्य घेऊ नये. धन्यवाद.